नमस्कार. सावरकरांच्याकविता याचा दुसरा भाग आहे हा. अ, कवितेचं शीर्षक आहे चांदोबा चांदोबा भागलास का. तर कधी कधी त्यांना इतक्या काळोखात ठेवलं जायचं की चंद्राचं दर्शनसुद्धा होत नसे. तर या कवितेचा परिचय आपल्याला इथे दिलेला आहे. अंदमानाच्या कारागृहातील खोल्यांची बदली होता होता अनेक अनेकदा रात्री चंद्राची कोर दिसावी अशी अशा खोलीत सावरकरांची वस्ती झाली. फार दिवसांनी एकाएकी चंद्राची कोर पाहून जो मनोरम आनंद झाला त्या भरात निश्चिंतपणे चंद्र बघत ते कितीतरी वेळ पडून होते. त्यावेळेस बालपणी घरी आणि आजोळी चांदण्यात लहानपणाचे ते चांदोबा चांदोबाचे गाणे गात जे खेळ खेळले होते त्यांच्या चिमुकल्या आठवणी त्यांना येऊ लागल्या. किती वेळा तरी त्या एकलकोंडीत हे मोहक चांदोबा चांदोबाचे लहानपणाचे गाणे गुणगुणत असताना वाटलेली ही कारागिरातल्या भयाण रात्रीतील क्षणिक मनोरमता या गाण्यात गायली आहे. हसे चित्त हे हृदय हसे, कसे काय ते कवण पुसे, बालपणीचा तो खाऊ कोण ते कशा कशाते पाहू, स्तनजननीचा स्वये जसा हक्कची आपुला चंद्र तसा, पुन पुन्हा मी लुट लुटीत सुखा गाई चांदोबा भागलास का. स्मृतिचित्रे ती विजेपरी चमकत उठती परोपरी, चांदोबा चांदोबा भागलास का, लिंबोणीच्या झाडाखाली लपलास का, लिंबोणीचे झाड करवंदी चलचित्र नवमनपटी, बालपणी जिथे मम चाते जुन्या घरांचे अमुच्याते, अंगण सुंदर ज्या माझी खेळवी बालत्वी आजी, तिथे श्यामला आमकली जी सांजे तत्तचिल ततचि ततलिचकी, भावंडे आम्ही सकल बसू कधी हसू कधी रुसू, चौकाच्या त्या पूर्व दिशे ललित लिंबुणी जी विलसे, डुलत्या पालवीतून तिच्या तरंगात की लघु नदीच्या, होती त्याहून लांब अशी दिसली एक्या सांजेशी धार वाहत्या चांदीची, तशी कोर नवचंद्राची, साहसाची तै गात आठवू टाळी बाळे आम्ही पिटू, चांदोबा चांदोबा भागलास का, लिंबुणीच्या झाडाखाली लपलास का, लिंबुणीचे झाड करवंदी मामाचा वाडा चिरेबंदी, मामाचा वाडा मनपटी विद्युत चित्रे उठाउठी, मामा आमुचा प्रेमाचा आजोळी ज्या गृह गृहीसाचा, त्यासची लागुनी बांधियला चिरेबंदी जो नवा वाडा, जे मामाच्या समप्रेमा संतत करीती वरती आम्हा, त्यांचा वाडा तो दिसला ज्या भवताली दरवळला, आजोळीच्या लाडांचा लीलांचा आणि लोभांचा, अस्फुटसा स्मृतिपुंज मनी कुठून तरी परी विमोहुनी, फुल फुलझेला की लपलेला तसा ना दिसत दरवळला, चांदणचीया त्या पाना पतिगतीच्या ताना.
पतिगीतीच्या आणि ताना. मनपटी त्या मधुमंत्रे चमकत चलिती स्मृतिचित्रे. होत तया आणि बघता तया रंगुनिया आणि गुंगुनिया. पुनः पुनः मी लुटत सुखा गाई चांदोबा भागलास का. परी का भासे क्षणक्षणी मनातल्या मज तै मनी. की त्या आनंदात तशी रसात लुपते रुची जशी. तानांच्या त्या पानांच्या आतून मधून सकलांच्या जर तारी की तारपटी होती एक विणलेली स्मृती. जी त्या आनंदासी त्या कौमुदीसही मध झरत्या दाता सात्विक जसा धना देत न कळता चैतन्या. रूपरेखा ना आमुटे परी तिची ती गमे स्मृती. चांदण्यात अंगणातल्या आजसी ज्या ज्या आवडल्या. आर्या दावित म्हणून मी बस बसलो असता सर्व काही. बाला हसरी मज चुकवल खेळ कर सुखे जी दुखवू. मध्येच आज गायिका चांदोबा चांदोबा भागलास का. तिची आसवी गमे स्मृती तिचीच हो हो तिचीच ती. आल्हादवी ती हसत तवी जशी सुखद शशिलेखाही. कार्य समजरी हेतूही समतरी. स्मर्य आणि स्मर्य आणि एकमनी ही बघुनी कोर कोवळ्या चंद्राची ती पोर पोवळ्या ओठांची. ही कविता त्यांनी अंदमानमध्ये एक अंदमानाच्या कारागृहात एकोणीसशे ब्याण्णव साली लिहिली होती. तर तुम्हाला हे कवितेचं वाचन आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. म्हणजे तेवढ्याच उत्साहाने पुढचं काम होतं. धन्यवाद.